नमस्कार, माय सेल्फ कविता अरसुळे. मी माझ्या फ्रेंडच्या आईसाठी आर्थोचं किट, गुडघ्याचा प्रॉब्लेम होता त्यांना, डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं, पण त्यांना एक मी सजेस्ट केलं, त्यांनी आर्थो किट, आकाई सोना, तुळशी ड्रॉप, त्यांना मांडी पण घालता येत नव्हती. आता त्या शेतात काम करतात 3 महिन्यात. आणि अजून एक युनिक रिझल्ट, त्याच त्यांच्या मुलीकडे आलत्या, दाढ दुखीची गोळी घेतली होती, दाढ खूप दुखत होती, त्यांनी आपली चारकोलची टूथपेस्ट वापरली आणि आता गावाला पण आपली टूथपेस्ट वापरतात.
ओके.
घेतलाय पीसीओडी साठी. 4 वर्षापासून पीसीओडीचा प्रॉब्लेम होता. बरेचसे सोनोग्राफी केले, बाकीचे रिझल्ट काढून बघितले, पण 1 लाख रुपये खर्च घेतला अदर हॉस्पिटलमध्ये आणि ॲलोपॅथिकमध्ये त्यांनी ट्रीटमेंट चालू केली आणि 5-6 महिने झाले त्यांना मागचे पिरियड्स आले नव्हते. आणि आपले सनेजचे प्रोडक्ट घेतले, आकाई सोना, ॲलो त्रिफळा, गॅनोडर्मा, कुरकुमा प्लस आणि नारी शक्ती टॅबलेट घेतली. 5व्याच दिवशी जी 6 महिन्यापासून त्या लेडीजला पिरियड्स येत नव्हते, 6व्याच दिवशी त्यांचा फोन आला की पिरियड्सचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. Thank you.
Yes.
मिस्टरांना सर्दीचा त्रास होता. लग्न झाल्यापासून 4 वर्ष झाले. सकाळी झाली की सर्दीचा त्रास व्हायचा, संध्याकाळी झाली सर्दीचा त्रास व्हायचा. धुळीची ॲलर्जी वाटायची मला. आम्ही दवाखान्यात वगैरे पण खूप नेलं, पण काहीच रिझल्ट नाही आला. आपले सनेजचे प्रोडक्ट तुळशी ड्रॉप, आकाई सोना, नस्य ऑइल, 8 दिवसात त्यांची पूर्ण सर्दी गायब झाली. आता कसलाच त्रास होत नाही एकदम.
4 वर्ष त्रास काढला मॅडम सर्दीचा.
माझ्या मिस्टरांना मूळव्याधाचा त्रास होता. त्यांना aloe vera juice, aloe त्रिफळा आणि आकाय सोनामुळे फरक पडला.
येस.
सर, मी अविनाश कुमटकर. मी 11 वर्षापासून पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतोय, पण इश्यू भरपूर असल्यामुळे मी प्रोडक्ट घेऊन सुरुवात केली होती. आणि आम्ही असेच शिक्रापूरमध्ये एका व्यक्तीला, शुगर असणाऱ्या व्यक्तीला प्रोडक्ट दिलते. त्याला जवळजवळ 8-9 वर्षापासून शुगरचा प्रॉब्लेम होता. दिवसाला म्हणजे जवळजवळ एक 8-10 गोळ्या खावा लागायच्या त्याला आणि 4 ते 5 हजार रुपये महिन्याला खर्च करायचा. त्याला त्यांनी रिपोर्ट पण दाखवला होता, 481 शुगर असायची त्याची जेवल्यानंतर. आणि ज्यावेळेस आपले प्रोडक्ट दिले, डायबोसोदा, काय सोना, स्पिरुलिना, त्यानंतर सिबोक्तान, आणि 25व्या दिवशी त्यांनी परत रिपोर्ट काढला. आता माझ्याकडे फोटो पण आहे त्याच्या दोन्ही रिपोर्टचा, तर 288 वरती शुगर आली. 25 दिवसामध्ये 481 वरनं 288 शुगर आली, म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आहे.
Yes, great.
Deepa Sonawane, मी पुण्याहून बिलॉंग करते.
स्वतःला रिझल्ट आले ते पण सांगू शकता, कुणाला प्रोडक्ट देऊन रिझल्ट आले ते पण सांगू शकता.
मी खडकीत एक जबरदस्त रिझल्ट घेतला सर. आता तो मुलगा 27 वर्षांचा आहे. तो लहानपणी 10 वर्षांचा असताना त्याला फिवर आला. फिवर त्याच्या ब्रेनमध्ये गेला, तेव्हापासून तो पूर्णपणे झोपून होता. तो अबनॉर्मल झाला, बोलायला वगैरे कळत नव्हता. आता तो 27 वर्षांचा आहे. त्याला 6 महिने झाले आपले पिढ्या सत्व, आकाई सोना प्लस, गॅनोडर्मा, नशे ऑइल आणि वेदामृत दिले. तो आज मुलगा बाहेर उठून बसतोय, मुलांमध्ये खेळायला येतोय आणि लोकांच्या मागे काठी घेऊन लागतोय. मी परवाच तिकडे गेले होते, मला लोक म्हटले तुम्ही यांना काय दिलं, तो आम्हाला मारायला येऊन पळायला लागला, असं काय आहे दिलं. एवढा जबरदस्त रिझल्ट सर आपल्या प्रोडक्टचा आहे.
27 वर्ष जागेवर.
27 वर्षा त्यांनी 5 ते 6 लाख रुपये खर्च केला आतापर्यंत.
बाप. Yes, great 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 great. हा,
Myself Rutuja Nandedkar from Alandi. Me first result माझ्या घरात माझ्या बहिणीसाठी घेतला. तिला वॉटर ट्युबरक्युलोसिस झाला होता. छातीत पाणी झाल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की पाणी काढायला तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. 13 महिने आमचे टॅबलेट्स चालू होत्या टीबीच्या, त्यानंतरही पाणी कमी झालं नव्हतं, जे 250 ml राहिलं होतं ते. आणि सनेजचे प्रोडक्ट घेतल्यानंतर तिचं ते पाणी 40 दिवसामध्ये 20 ml कमी झालं आणि आता लेटेस्ट 1 मंथमध्ये 10 ml कमी झालं. असं 30 ml पाणी साधारण 50-60 दिवसामध्ये कमी झालेलं आहे. आपण तिला प्रोडक्ट हे दिले होते, अकाई सोना, लक्ष्मी विलास टॅबलेट, आरोग्यवर्धिनी टॅबलेट आणि औज असायू, आणि त्यासोबत तुळशी ड्रॉप होता.
Great. Yes.
आणि सेकंड रिझल्ट हा घेतला की माझ्या सिस्टरचीच फ्रेंड आहे, तिचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे की हाईट वाढत नव्हती, तर आता ती 20 वर्षाची आणि आपल्या सनेजचा असा रिझल्ट आहे 40 दिवसात तिची 1 सेंटीमीटर हाईट प्लस झालेली.
बापरे, कुठल्या प्रोडक्ट दिलते?
नारी सत्व, नारीप्रिया, पेडिया सत्व, बस एवढंच.
Yes, great great.
Charoli business belong करतो. मी माझ्या घरामध्येच दोन रिझल्ट चांगले घेतले. माझ्या आईला नगरच्या हॉस्पिटलमध्ये गुडघ्याचं ऑपरेशन करायचं सांगितलं होतं आणि मी ऑपरेशन करायचं सांगितल्याच्या नंतर ते थांबवायला सांगितलं आणि थोड्याच दिवसात माझी सनेजचे प्रॉडक्ट माझ्याकडे आले आणि मी आपली आर्थो किट दिली आणि त्यानंतर 1-2 महिने आर्थो किटचे सर्व प्रॉडक्ट वापरल्यानंतर आई व्यवस्थित शेतात काम करते आणि खूप साऱ्या पद्धतीत ऑपरेट होते, कुठलीही तिला अडचण नाही आणि ऑपरेशन पण टळले. दुसरा एक रिझल्ट घरातलाच घेतलाय. माझ्या मिसेसला गेल्या 1.5 वर्षापासून 1-2 वेळेस चक्कर आल्या होत्या आणि डॉक्टरनी लिव्हिल 500 गोळी कंटिन्यू चालू ठेवायला सांगितली होती. आपले दोनच प्रॉडक्ट मी कंटिन्यू वापरले, एक आकाई सोना आणि एक वेदामृत. तर ती गोळी आता 1-1.5 महिन्यापासून बंद झाली, ती कुठलीही गोळी घेत नाही आणि त्याच्यामुळे तिला आता एकदम फ्रेश वाटतंय आणि गोळी Continue होती ती बंद झाली.
Yes, great. Yes.
साठी रिझल्ट घेतलाय इंदापूरमध्ये. त्यांनी 8 ते 10 वर्षापासून हायपर ऍसिडिटी होती, तर त्यांनी बरोबर 2 ते 5 लाख रुपये खर्च केला होता. त्यांनी आपण आकाई सोना, आलो त्रिफळा, अलोवेरा ज्यूस, आसमा आपलं पित्त सुद्धा टॅबलेट, हे आपले प्रोडक्ट दिले, तर त्यांनी 8 दिवसामध्ये जबरदस्त असा रिझल्ट आला. आणि स्वतःसाठी मला एक 10 किलो वजन वाढवलंय आपलं हे ना वेट गेन, तर ते 2 मंथ मध्ये 10 किलो वजन वाढलं ते.
माझ्या सासूबाईंना आहे ना मुतखड्याचा त्रास होत होता 2 वर्ष. दरवर्षी उन्हाळ्यात त्यांना त्रास व्हायचा. ह्यावेळेस त्यांना चेक वगैरे केला आणि 2 खडे होते. तर मी सरांकडून प्रोडक्ट घेतले, आकाई सोना, aloe vera juice, aloe triphala, Ganoderma, Ashma Bedak liquid, Ashma Bedak tablet आणि गोआर्क. हे घेतल्यापासून माझ्या सासूबाईंना आहे ना 6 वाजले ना संध्याकाळचे की कणकण यायची. ज्या दिवशीपासून मी आपलं प्रोडक्ट चालू केलं ना त्या दिवशी संध्याकाळी त्यांना कणकणीच आली नाही, त्या एकदम ठणठणीत होत्या.
प्रोडक्ट वापरले मागचे लोक. हॅलो मंडळी, मागचे मंडळी वापरलेत ना? हा, उभे राहा, माईक येईल तुमच्याकडे लगेच. आता मागे जाऊ द्या माईक, पुढच्या लय लाड झाला आता.
Myself Nandu Deore.
हा
पिंपरी चिंचवड मी बिलॉंग करतो. मी मायग्रेनसाठी एक रिझल्ट घेतलाय, ट्रिमेंडस लेवलला रिझल्ट आलाय. त्या एक लेडी आहे देहू गावामध्ये, त्यांना 5 वर्षापासून मायग्रेनचा त्रास होता, अक्षरशः वैतागलेल्या होत्या.
हा हा
माझ्या मित्रांनी कळवलं की असं असं आहे, तू हे करतोय आयुर्वेद. मी गेलो तिथे आणि त्यांनी घेतल्यानंतर 5 दिवसामध्येच त्यांना आहे ना मायग्रेन म्हणजे डोकं रोज दुखायचं, एकदम म्हणजे बरं झालं. आणि दुसरं म्हणजे 2-3 वर्षापासून लग्न झालेलं होतं, त्यांना मूलबाळ होत नव्हतं. म्हणजे त्यांना आकाई सोना, नसेवाई, त्याच्यानंतर आविपत चूर्णवटी आणि
ठीक आहे, कुठलं तरी दिलं. हा,
या प्रकारचे मी त्यांना प्रॉडक्ट दिले होते आणि त्यांना मूलबाळ सुद्धा म्हणजे राहून गेलं त्या महिन्यामध्ये आणि त्यांना मायग्रेन सुद्धा त्रास.
आता मायग्रेनचा त्रास म्हणजे
आमच्या आत्याची जी सुनबाई होती त्या सुनबाईला 7 वर्षापूर्वी पॅरालिसिस झाला होता,
एरिया सांगा ना सर, कुठल्या एरियामध्ये?
पारनेर तालुक्यात खडकवाडी.
पारनेर तालुका.
आणि त्या 7 वर्षामध्ये त्या सरांनी 18 लाख रुपये खर्च केले होते 7 वर्षामध्ये.
किती वर्षामध्ये? 7 वर्षामध्ये 18 लाख रुपये खर्च.
असे काही पुण्याचे डॉक्टर काही तिथं ते मालिश वगैरे करायला जात होते इथून, तर असं सगळं 18 लाख घालून 1 टक्काही फरक पडला नाही. तर आम्ही प्रवीण दुधाट सर आणि आम्ही तिथं गेलो होतो, त्यांना ते प्रोडक्ट दिले आपल्या कंपनीचे आणि 21व्या दिवशी त्यांचा फोन आला की व्हायब्रेट चालू झाला हाताचा.
बापरे, 18 लाख खर्च, एवढ्या वर्षापासून एवढ्या ट्रीटमेंट आणि आपले प्रोडक्ट गेले 18 लाख ना.
18 लाख, 18.
हा, आणि आपले प्रोडक्ट गेल्यानंतर 21व्या दिवशी समोरून फोन येतोय की रिस्पॉन्स.
आज 5 महिने झाले असं खांद्याला हाताला धरून ते चालतंय.
Yes, great great great.